नमस्कार, आत्ताची मोठी बातमी. अंबाबाई मंदिरासह कोल्हापुरातील पर्यटनाचा होणार विकास. उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिलं मोठं आश्वासन. अधिक पर्यटक जाणाऱ्या यात्रास्थळांच्या विकासाला कोल्हापूरने प्राधान्य द्यावे. अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याची माहितीही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी घेतली. अधिक पर्यटक जाणाऱ्या यात्रा स्थळांच्या विकासाला कोल्हापूरने प्राधान्य द्यावे. जिल्ह्यातील पर्यटन विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली. दरम्यान अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याची माहिती त्यांनी घेतली. या विकास कामांसाठी आवश्यक निधी देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेची राज्यस्तरीय बैठक पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात झाली. यावेळी पुणे विभागाच्या सातारा, सांगली, kolhapur, Solapur या जिल्ह्यातील जिल्हा वार्षिक योजनांचा आढावा घेण्यात आला. जिल्हा वार्षिक योजनेमध्ये देण्यात येणारा निधी प्राधान्याने सामाजिक क्षेत्रातील विविध योजनांवर, विशेषतः शिक्षण, आरोग्य, पर्यटन, महिला व बालविकास, कृषी, मृद व जलसंधारण क्षेत्रासाठी उपयोगात आणावा अशा सूचनाही उपमुख्यमंत्री पवार यांनी दिल्या. मंथन news, kolhapur.